नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा आनंदी, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी पिवळ्या मोहरीचे महत्त्व व उपाय सांगणार आहे. तर हे उपाय खूप प्रभावशाली आहे व त्याचे योग्य माहिती घेऊन आपण उपाय केले तर आपल्याला 100% फायदा होतो. तर ही पिवळी मोहरी किराणाच्या दुकानात अगदी सहजपणे भेटते. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, प्रगती आणि चांगले आरोग्य हवे असते आणि त्यासाठी आपण कठोर परिश्रम करत असतो. पण कधीकधी काही कारणामुळे मेहनतीचे फळ 100% मिळत नाही. अशा स्थितीत व्यक्तीचे आयुष्यात पैसा संबंधित समस्या येऊ लागतात. आर्थिक संबंधित समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात विविध उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने कामात यश मिळते, तसेच मनोकामना पूर्ण होते. यापैकी एक उपाय म्हणजे पिवळ्या मोहरीचे काही उपाय आहेत ज्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर एखाद्या व्यक्तीला अनेक दिवसापासून पैशाशी संबंधित समस्याचा सामना करावा लागत असेल तर अशा व्यक्तीने गुरुवारी पिवळी मोहरी गंगाजलमध्ये धुवून व ती पूर्णपणे कोरडी करून ती एका पिवळ्या कापडात बांधून घराच्या मुख्य दरवाजावर टांगावे. असे मानले जाते की असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. तर बघा, पिवळ्या मोहरीचे खूप असे महत्त्व आहेत. पिवळ्या मोहरीचे उपाय किंवा वापर प्रगतीचा मार्ग उघडतात आणि भरभरून पैसा आणतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सकाळी अंघोळ करून पूजा करत असताना शेणाची गौरीचा एक तुकडा घेऊन तो पेटवायचा आहे व त्यावर पिवळी मोहरी टाकायची आहे. तसेच ती गौरी आणि तो होणारा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. असे केल्याने देवी लक्ष्मी घरात सदैव वास करत राहते. जर तुम्हाला वाटत असेल की घरात नकारात्मक ऊर्जेचा वास झाला आहे, अशा व्यक्तीने दररोज आपल्या घरात पिवळी मोहरी शिंपडावी. असे मानले जाते की असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, तसेच घरात अन्न आणि धान्य वाढ होतो.
तर जर तुम्हाला वाटत असेल की तुमची आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत नाही, तर खूप कष्ट करूनही जर एखाद्या व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर पिवळी मोहरी घरातील मुख्य व्यक्तीच्या डोक्याभोवती ओवाळून घराबाहेर कुठेतरी लांब फेकून द्यावी. ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने व्यवसाय आणि नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात. यासोबतच आर्थिक स्थिती मजबूत होते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा काम चालत नाही, दुकान चालत नाही, नवीन काम चालू केलं आहे पण यश मिळत नाही, किंवा तुम्हाला वाटत असेल की घरात आपल्या नकारात्मक ऊर्जेचा वास झाला आहे, तर हा उपाय नक्की करून बघा. एक द्रोण घ्या किंवा एक पेपरचा तुकडा घ्या, त्यामध्ये एक मूठ भरून पिवळी मोहरी घ्यायची आहे तुम्हाला व तुमच्या दुकानात किंवा तुमच्या घरात चारी बाजूला ती आपल्याला फिरवायची आहे. पूर्ण चार कोपऱ्यामध्ये ती आपल्याला फिरवायची आहे व मग दुकानात किंवा घराबाहेर जाऊन लांब कुठेतरी आपल्याला टाकायची आहे. लांब म्हणजे तुम्हाला कचऱ्याच्या डब्यात टाकायची आहे, अशी रस्त्यावर कुठंही टाकायची नाही आहे. फक्त कचऱ्याच्या डब्यात किंवा तुम्ही नालीमध्ये पण टाकू शकता. तसंच तुम्ही घरामध्ये देखील करू शकता. पिवळी मोहरी पूर्ण घरामध्ये फिरवून ती घराबाहेर कचऱ्याच्या डब्यात टाकायची आहे. तर हा उपाय तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता, पण शक्य असेल तर शनिवारी व मंगळवारी हा उपाय करा. तर अगदी प्रभावशाली उपाय आहे, नक्की करा. किती दिवसात रिझल्ट येतोय हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.